करायचंय, डान्स कर. ओके, प्लीज यांच्यासारखं सगळ्यांनी आणि डान्स करायचं. यांच्याप्रमाणे सगळ्यांनी करा. हे दिसतंय असं, हे असे थांबा. बलून मध्ये ठेवायचा, हा बलून मध्ये ठेवायचा आणि डान्स करत राऊंड मारायचा. ओके, बलून पडता कामा नये. आपलं हॉल आहे मोठं. हो, सॉरी,
ट्रेन ट्रेन ट्रेन
सांगतो मी, सांगतो मी. फुटत नाही, त्याला हातच लावायचा नाही. हो.
चला कापून घ्या.
बलून सेट करत दादा, बलून लावून घ्या आणि हात बलूनला हात लावायचा नाही, हात नाचायला ठेवायचे.
राजेश.
रेडी, ऑल रेडी. बलूनला हात लावायचा नाही, बलूनला हात लावायचा नाही. बलून सेट करून घ्या व्यवस्थित आणि डान्स. चलो चलो चला पुढे हळूहळू. बलून पाडायचं नाही, बलून पाडायचं नाही. डान्स करायचं, डान्स डान्स करायचंय. अरे डान्स करायचंय, बलून नाही. अरे डान्स डान्स करायचा, डान्स. Okay okay.
यानंतर थकले? बर, सात जणांचा ग्रुप करा. चला या इथे, सात जणांचा ग्रुप करा. सेवन सेवन सेवन, या लवकर. एकदम इझी लास्ट गेम आजच्या दिवसाची. दोन ग्रुप केले तरी चालते. सेवन, ग्रुप ऑफ सेवन, गोल करायचं आहे. आता बलून टाकले तरी चालते, नंतर आपण फोडूयात त्यांना. गोल करायचं आहे सात जणांनी. गोल करायचा, गोल सर्कल. सात जणांनी सर्कल करायचं आहे. ओके, बाकीचे असतील ते पण येऊ शकतात ना. सात जणांचा सर्कल करा एक छानपैकी. आहेत लोक आहेत, चालेल. Any odd number, any odd number. सात नऊ, दोन करा ना, चौदा, सात सातशे. ओके, गेम सांगतो मी. गेम समजून घ्या, गेम समजून घ्या. सगळ्यांनी आपले हात हातात द्यायचे. इकडे गेम समजून घ्या. हात हातात घ्यायचे आणि सगळ्यांना क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज समजतं. तर ज्या वेळेस मी क्लॉकवाईज बोलेल त्यावेळेस तुम्ही क्लॉकवाईज फिरायचं आणि त्यासोबत हात न सोडता डान्स करायचा. आणि ज्या वेळेस मी अँटी क्लॉकवाईज म्हणेल त्यावेळेस तुम्ही अँटी क्लॉकवाईज फिरायचं आणि डान्स करायचा. त्यानंतर आपली गेम सुरू होईल. ओके? हा, टीचर्स लोकांना माझी हिंमत नाही बाबा, मी तुमच्यापेक्षा घाबरट आहे. त्या इझी गेम आहे, खेळायची असेल तर या. बरं, कुणा कुणाला वाटतं टीचर्स लोकांनी गेम खेळली पाहिजे? सर, टीचर्स लोकांचा एक ग्रुप करा. सर का पाठीमागे थोडं इथे. इझी गेम आहे. ओके, सगळ्यात पहिल्यांदा क्लॉकवाईज फिरायचं आपल्याला. इथला अरे इथला ग्रुप कुठे गेला? अच्छा, सरांना बोलवा. बघा, तुम्ही इन्सिस्ट नाही केलं म्हणून मॅम नाही आला. तुमच्यापैकी कोण आणायलाच नाही आलं. त्या बाद शिक्षक लोकांसाठी, सगळ्या शिक्षकांसाठी टाळ्या वाजवायच्या. सगळ्या शिक्षकांसाठी, सगळ्या शिक्षकांसाठी टाळ्या वाजवायच्या.
आपण एका अभूतपूर्व सोहळ्याचे साक्षीदार आहोत की विद्यार्थी आणि शिक्षक एकत्र खेळत आहेत. ओके, गोल करायचंय सर, सर गोल करायचंय. ऑड ऑड नंबर असावा फक्त गोलमध्ये, ऑड नंबर असावा, इवन नको. या, ओके. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण क्लॉकवाईज फिरणार आहोत. ओके, आणि डान्स करायचा आहे छानपैकी, हात सोडायचा नाही.
घे ना तुझा पण, तू पण दिसतोय का नाही?
Three two one go. Anti clockwise, anti clockwise. Stop stop stop. हात सोडायचे नाहीये शेवटपर्यंत. आपल्या मैत्रीचा हात सुटता कामा नये. आता सर्वांनी काय करायचंय, आपला जो डावा हात आहे या डाव्या हातावर आपला उजवा हात ठेवायचा आहे. असा हात सोडा आणि डाव्या हातावर उजवा हात सोडा. डाव्या हातावर उजवा हात ठेवायचा आणि पकडायचा आहे. पुन्हा गोल करायचंय डाव्या हातात. सर हात पकडायचे, सर हात पकडायचे. हा हात त्या पकडायचा, जवळ या थोडासा, जवळ या. Now now you have to dance clockwise. Okay, start. Anti clockwise.
थांबा, हात सोडू नका, हात सोडू नका, त्याच पोझिशन मध्ये राहा. ओके, गेम आता सुरू होईल. हात धरा लवकर त्याच पोझिशन मध्ये.
अरे कुठे केलं?
जी आता पोझिशन होती, डाव्या हातावर उजवा हात, डाव्या हातावर उजवा हात.
ठीक आहे, गुड.
आता गेम व्यवस्थित समजून घ्या.
आता मुलींचं कर, मुलांचं कर.
आपण अगोदर कसे होतो असे हात होते आपले, बरोबर? तुम्हाला कोणाचाही हात न सोडता अगोदर जी पोझिशन होती त्या पोझिशन मध्ये यायचंय.
आडवा. हा.
पण तुम्ही असे नव्हते, तुमची तोंड एकमेकांकडे होती. हात सोडायचे नाही, हात सोडायचे नाही. हात न सोडता जशी अगोदर पोझिशन होती, एकमेकांकडे तोंड होती, तशी पाहिजे. हात सोडायचे नाही, तशी पाहिजे. आता कळेल मैत्री किती जवळची आहे. ट्राय करा, असे नव्हते तुम्ही, एकमेकांकडे तोंड होतं. हात सोडायचे नाही, हात सोडायचे नाही. जसे अगोदर होते असे असंच पाहिजे तुम्ही. कसंही होणार बघा, होणार. योगेश दादांना विचारा त्यांचं झालंय की नाही. झालंय झालंय माझं त्यांचं झालंय, वीस वर्ष झाले. बघा, ट्राय करा. You have to think. या कोड्याचा आन्सर हे आहे की जोपर्यंत तुम्ही सगळे एका डिरेक्शनने, एका डोक्याने विचार करणार नाही, तोपर्यंत तुमची तोंड एकमेकांकडे होणार नाही. So you have to think in a group. एकी हे बळ आपण म्हण ऐकली, आता ती इम्प्लिमेंट करायची. अरे इकडे थकली की काय? बॉईज गँग, गर्ल्स गँग करतीये.
जमतंय का? जमतंय? जमतंय?
नाही झालं,
ए तृप्ती, जमतंय का तुला?
चीटिंग नाही झालं. समोर समोर पाहिजे ना तुमची एकमेकांची तोंड. मगाशी अशी नव्हती, समोर होती. होतात होतात, एकशे टक्के होतात.
यो गँग थांबली. राजेश, ए कुठे गेलता बे? ए बरं आहे का?
हॅलो, मला वाटलं की एकी एक फक्त म्हणत आहे, मैत्रीण नाही आहे वहिनी. हा, ठीक आहे, चालेल. तर मला वाटतं की एन्जॉय केला असेल, डान्स केला असेल. हो, अजून एकदा दुसरी गेम घ्यायची होती, परंतु वेळेचं बंधन जे आहे ते पुढची गेम घेण्यास बंधन टाकत आहे. मी शिक्षकांना विनंती करतो की त्यांनी पुन्हा एकदा स्थानापन्न व्हावं. सर्वांनी कृपया आपली खुर्ची घेऊन थोडंसं पुढे या. यानंतर आपल्याला शिक्षकांचं मनोगत ऐकायचं आहे. शिक्षकांचं मनोगत झाल्यानंतर आपण जेवणाचा आपला कार्यक्रम आहे तो देखील आपल्याला करायचा आहे. मी सर्व शिक्षकांना विनंती करतो की त्यांनी कृपया स्थानापन्न व्हायचं. सर्वांनी सर्वप्रथम आपल्या सर्वांसाठी टाळ्या वाजवा. थोडासा उशीर जाईल आणि आपल्याला शिक्षकांचं देखील मनोगत ऐकायचं आहे. आणि सर्वप्रथम मी कुंभे सरांना विनंती करतो की त्यांनी कुंभे सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार आज एकतीस दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास आपण काही विद्यार्थी तब्बल पंचवीस वर्षांनी भेटत आहोत. काहींचे नावं आठवत होते, काही भेटत होते, काही भेटत नव्हते. काहींचे रोल नंबर सुद्धा आठवले. मी आल्यानंतर लगेच त्याला सांगितलं तुझा चार नंबर होता का, आणि तोच त्याने इथं रिवाईज केला. त्याच्याही लक्षात राहिलं, माझ्याही लक्षात राहिलं, कारण त्याने त्याचा प्रेझेंटीचा अनुभव सांगितला होता. म्हणजे एक तत्व आहे, जेव्हा एखादी गोष्ट आपण वारंवार करतो तेव्हा ती आपली कायमस्वरूपी लक्षात राहते. म्हणजे सराव असेल काय असेल. आणि त्याने सांगितलं की माझी प्रेझेंटी चुकली होती म्हणून सरांनी सराव केला होता, आणि तोच सरावामुळे चार नंबर त्याचा आणि माझ-, त्याच्या आणि माझ्या दोघांच्याही लक्षात राहिला. असो, आज पंचवीस वर्षानंतर आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्या प्रसंगी सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित श्री सयाजीनाथ महाराज विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री राजकुमार गायकवाड सर, गेनबा सोपानराव मोजे प्रशालेचे उप प्राचार्य माननीय श्री यादव सर, सुंदरबाई मराठे विद्यालयाचे पर्यवेक्षक माननीय श्री सुनील वळसे सर, त्यानंतर गेनबा सोपानराव मोजे माध्यमिक उच्च माध्यमिक विभागाचे विभाग प्रमुख माननीय श्री सतीश सूर्यवंशी सर, त्यानंतर आमचे सर्व मित्र कंपनी आदरणीय Shri Sharad Deole sir, Pravin Sonawane sir, Varsha Kale madam, Sangeeta Varpe madam, त्यानंतर संजय जैनक सर आणि नथू जगदाळे सर, त्याचबरोबर ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असे सर्व गुणवंत नामवंत विद्यार्थी बंधू भगिनींनो, आपण इथे मनोगत व्यक्त केलं आणि त्या मनोगतामध्ये आपण असं सांगितलं की आता आम्ही चाळीस बेचाळीस वर्षाचे झालो, बेचाळीस प्लस झालो, त्याच्यामुळे थोडेसे आजार वगैरे आमच्या पाठीमागे लागलेले आहेत. तुमच्या पाठीमागे आजार लागले की काय हे मला माहित नाही, पण आमच्या कोणाच्याही पाठीमागे आजार नाही याचं कारण की तुम्ही सर्व गुणवंत विद्यार्थी आहात. तुम्ही शाळेत असताना आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास दिलेला नाही आणि म्हणून कुठल्याही प्रकारचे आजार माझ्या सहित या सर्व मंडळीमध्ये नाही. म्हणजे हा एक महत्वाचा भाग आहे. तसं तुम्हीही कोणाला त्रास देऊ नका की जेणेकरून त्यांना आजार निर्माण होणार नाही, तुम्हालाही आजार निर्माण होणार नाही, तुम्हालाही आनंद मिळेल. सर्व मला थोडासा इथं येण्यासाठी वेळ झाला, कारण आमच्या शाळेमध्ये त्या शिपाई मावशी होत्या, त्यांचा आज एकतीस मे दोन हजार पंचवीस हा सेवा निवृत्तीचा कार्यक्रम होता आणि तिथून आम्ही तिथून निघालो. थोडंसं ट्रॅफिक वगैरे इथं येण्यासाठी वेळ लागला, त्यामुळे मी तुमची सर्वांची क्षमा मागतो. परंतु मनोगतामध्ये जे काही तुम्ही व्यक्त केलं, आपल्या भावना व्यक्त केल्या, त्यामध्ये असं प्रकर्षाने जाणवलं की आपण सर्व उच्च विद्या विभूषित आहात, सर्व चांगल्या पदावर काम करत आहात आणि याची जी चुणूक आहे ही विद्यार्थी, एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळेस परिणिता क्षीरसागर ही दहावी नंतर मला वाटतं नाशिकला गेली होती अकरावीला, आणि जसं हरणाच्या गर्भामधून एखादं हरण चुकावं आणि त्याची जी अवस्था व्हावी त्या प्रकारची तिची अवस्था झाली होती. तिने नंतर एक पत्र पाठवलं होतं विद्यालयामध्ये की काय काय कोणत्या शिक्षकांनी काय काय शिकवलं, ते पत्र जर वाचलं तर अक्षरशः शिक्षकांच्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं. मग तिला भावनेने प्रत्येक शिक्षकाने काय काय शिकवलं आम्हाला आणि ते माझ्या कसं लक्षात राहिलं हे प्रसंग तिने सगळ्या विषयाचे त्यामध्ये नमूद केले होते. माझ्याही बाबतीमध्ये माझ्याकडे त्यावेळेला विज्ञान एक होतं, तिने सांगितलं होतं की हुंबे सरांनी शिकवलेलं फॉर्मेशन ऑफ रेनबो हे तिने लिहिलेले वाक्य आजही माझ्या जसेच्या तसे लक्षात आहेत, स्मरणात आहेत. म्हणजे ती जर दहावीतून पास झालेली विद्यार्थी जर अशा पद्धतीचं लिखाण करते तर तिचे विचार कसे, आणि निश्चितच तिचे विचार चांगले आहेत. याचं कारण या शाळेने, या शिक्षकांनी तुमच्यामध्ये चांगल्या प्रकारचे गुणधर्म, चांगल्या प्रकारचे गुण निर्माण केलेले आहेत, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि मग या गुणांचा, या आदरांचा सगळ्यांनी विचार करा की आज परिस्थिती थोडीशी वेगळी चाललेली आहे. घरामध्ये आपण चार माणसं असलो तरी चार जण मोबाईलवर पाहत असतात, संवाद हरत चाललेला आहे. आठ जण असले तरी आठ जण प्रत्येक जण काय करतो, आपापला मोबाईल पाहतो, घरामधला संवाद हा कमी होत चाललेला आहे. तर आता हे आपल्याला थोडंसं बदलावं लागणार आहे. कुठल्याही गोष्टीकडे थोडंसं काही काळ गेला की त्याच्यामध्ये बदल होत असतो. आता हे मोबाईलचं युग आहे, परंतु याच्यामध्ये आपल्याला बाहेर पडणं गरजेचं आहे. आपलं वाचन कमी होत चाललेलं आहे. वाचन संस्कृती म्हणजे माझ्यासहित किंवा माझ्या पाठीमागे बसलेल्या आमच्या शिक्षकासहित तुमच्या सहित सहा महिन्यामध्ये कोणी दोन पुस्तकं वाचले वर हात करा. एकच हात फक्त वर येतोय, दोन हात वर येत, दोन तीन हात फक्त वर येत आहेत. म्हणजे बघा, आपण शिक्षक आहोत तरी सुद्धा आमच्याकडून वाचन होत नाही. इकडे दोन तास मोबाईल मध्ये जाते पण वाचन होत नाही. तर वाचनाकडे सुद्धा वळणं किंवा पुढची पिढी त्याकडे जाणं हे गरजेचं आहे, अत्यंत महत्वाचं आहे असं मला वाटतं. आणि आपल्या घरच्यांची काळजी घ्या. आपण प्रत्येकजण आईवडिलांची काळजी तर घेतोच, पण आपल्या सासू सासऱ्यांची सुद्धा काळजी घ्या. त्यांना सुद्धा आपल्याला वाटणार, त्यांना सुद्धा असं वाटणार नाही की आपली सून चांगली नाही. आपली सून चांगली आहे, तिचे संस्कार चांगले आहेत आणि तुम्ही सुद्धा काळजी घेत असताना आपल्या आईवडिलांची ज्या पद्धतीने काळजी घेता तशीच आपल्या सासू सासऱ्यांची, इतर समाजामधील बांधवांची काळजी घ्या. कोणाला काही मदत हवी मदत हवी असेल तर त्या ठिकाणी तत्परतेने मदत करण्याचा प्रयत्न करा. अतिशय समाजामध्ये गरजूवंत लोक आहेत, तिथे जेवढी मदत आपल्याला करता येईल तेवढी मदत करा. ती कोणत्याही रूपाने असेल, मी म्हणत नाही की पैशाच्या रूपाने. एखादा समजा कुठेतरी ऍक्सिडेंट घडतोय, ज्वलंत उदाहरण आहे, आजकाल ऍक्सिडेंट जास्त होत आहे, तर साहजिकच त्या ठिकाणी थोडीशी माणुसकी दाखवली, त्या व्यक्तीचे जर प्राण वाचवले, त्यासाठी आपण थोडासा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी ही मदत अत्यंत मोलाची असते. ती व्यक्ती कोणाचा तरी मुलगा असते, नवरा असते किंवा what ever may be, कोणाचा तरी बाप असेल. जर आपल्या घरामधून अशी व्यक्ती गेली, एक मायनस करा, विचार करा की आपल्या घरामधून असा एखादा कर्ता पुरुष जर मायनस झाला तर आपली परिस्थिती काय होईल. तशीच परिस्थिती ते त्यांच्या बाबतीमध्ये असते. जर एखाद्या ऍक्सिडेंटमध्ये एखादी व्यक्ती जात असेल, गेली असेल, तर त्या घरावर अत्यंत शोककळा पसरते. आणि म्हणून जेवढी मदत आपल्याला करता येईल ती कोणत्याही स्वरूपाची असेल तर तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करा. इतरांचा आदर राखण्याचा प्रयत्न करा. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. संयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची जी काही संधी दिली त्यांचेही मी सर्वांचे आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद सर. खरंच अतिशय प्रॅक्टिकल जे भाषण असावं खरंच ते तसं होतं आणि खरंच आपले सगळ्यांचे डोळे उघडणारं खरं तरी भाषण होतं. आणि मी खरंच सरांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप सुंदर पद्धतीने आम्हाला गाईड केलेलं आहे.